मल्हार प्रमाणपत्र असणाऱ्यांकडूनच मटण घ्या असा फतवा काढणाऱ्या मंत्री नितेश राणेंना नाशिकच्या khatik समाजानं झटका दिलाय. हिंदू खाटिकांनीही या ठिकाणी halal मटण विकण्याचा निर्धार केलाय. halal मटण विकण्यावर नाशिकचे हिंदू khatik हे ठाम आहेत. सामाजिक मंत्री नितेश राणेंचा निषेध सुद्धा या हिंदू खाटिकांकडून करण्यात आला.
हे आम्हाला मान्यच नाहीये आणि झटका मटण हे अयोग्यच आहे, आम्हाला ते चालणारच नाही. हा जाणून बुजून आम्हाला दमदाट्या देऊन काहीतरी ते करायला भाग पाडण्याचं म्हणजे एका धार्मिक विद्वेषापोटी जर तुम्ही आम्हाला काही करायला लावलं तर ते आम्ही सहन करणार नाही. आणि आम्ही आमचा व्यवसाय कशा पद्धतीने करायचा, आम्ही काय विकायचं, काय खायचं, काय प्यायचं, काय गिऱ्हाईकाला द्यायचं हे ठरवण्याचा पूर्णपणे आम्हाला स्वातंत्र्य आहे आणि आम्ही चुकीचा निर्णय घेऊ शकत नाही. आम्ही कोणाच्याही पाठीमागे फरफटत जाणार नाही.
ज्याला halal खायचं किंवा ज्याला झटका, ज्याला जे काही करायचं, व्यक्ती स्वातंत्र्य, त्यांनी ते करावं. कोणी काय खावं, आता ते राणे वेडे झाले म्हणून काय आपण वेडं व्हायचं का, असं माझं मत आहे. एक सोडलेले काही असतात ना, उगाच टाकून बघायचं. त्या भूमिकेला कोण भारतीय जनता पार्टीचा एखादा माणूस सपोर्ट करतो ना, पाहिलं का आपण? कधीच नाही.
तुम्ही malhar.com नावाचं जे काही पोर्टल काढलेलं आहे, नाहीतर ऑनलाईन सेवा तिथं सुरू केलेली आहे, त्याच्या मागे मालक कोण, ती प्रायव्हेट कंपनी आहे का सरकारी, हे जरा स्पष्ट सांगावं. सरकारी असेल तर .org का नाही, त्याच्याचबरोबर मग मुख्यमंत्री उद्घाटनाला का आले नाहीत? त्यामुळे एखादा व्यक्तिगत विषय जर एखादा मंत्री पुढं करत असेल, एखाद्या व्यक्तिगत कंपनीला पुढाकार देत असेल तर ते योग्य नाही.
नितेश राणे हा संधीसाधू माणूस आहे. काय होतंय, त्याला योगी व्हायचं आहे, जोगी व्हायचं आहे की महापुढचा माहीत नाही, पण भाजपसाठी मात्र ही प्रस्थापित नेत्यांना खतऱ्याचीच घंटी आहे याच्या बोलण्यामुळं. याचा अर्थ की कसला आला तुम्ही भाजप काँग्रेसमध्ये होतात, जरा 2017चे त्यांचे व्हिडिओ पहा, halal केलेला असं मटण दाबून खाताना दिसत आहे. या देशामध्ये यांना लोकशाही मानायचीच नाही. आमच्या अध्यक्षांनी म्हटलं त्याप्रमाणे आपला देश आणि राज्य आता तालिबानीकडे झुकतोय.